आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्र सरकारच्या वतीनं देखील आम्ही गेल्या काही वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात खेळांच्या संदर्भात इन्फ्रास्ट्रक्चरची निर्मिती असेल, वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन असेल, प्रोफेशनलिझम आणण्याचा प्रयत्न असेल, अशा अनेक गोष्टी केल्या. आज आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर मेडल जिंकणाऱ्या आपल्या खेळाडूंना आपण जवळजवळ करोडो रुपये त्या ठिकाणी देतो, कॅश प्राइजेस देतो. एवढंच नाही तर चांगल्या पद्धतीनं आमच्या खेळाडूंना त्या ठिकाणी कोचिंग मिळालं पाहिजे म्हणून अनेक खेळांमध्ये आता आपण फॉरेन कोचेस आणलेले आहेत. आज केवळ कोचिंगने आमचा खेळाडू प्रोफेशनल होऊ शकत नाही, तर त्याच्यासोबत फिजिओथेरपिस्ट पाहिजे, न्यूट्रिशनिस्ट पाहिजे, मॅनेजर पाहिजे, अशा अनेक गोष्टी आज आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपले खेळाडू खेळायचे असतील तर या सगळ्या गोष्टी त्यांना उपलब्ध करून देणं हे देखील गरजेचं आहे. आणि तेही महाराष्ट्रामध्ये आम्ही त्याचाही निर्णय घेतला आणि आज मोठ्या प्रमाणात मिशन ऑलिम्पिकची तयारी देखील आता महाराष्ट्रामध्ये आपण सुरू केलेली आहे आणि सर्व प्रकारच्या प्रोफेशनल पद्धतीनं आमच्या खेळाडूंचं प्रशिक्षण करणं आणि सर्व प्रकारच्या सोयी त्यांना उपलब्ध करून देणं हा प्रयत्न देखील आपला चालला आहे. नागपूरमध्येही आपलं जे काही मानकापूरचं स्टेडियम आहे त्या स्टेडियमला आपण वर्ल्ड क्लास स्टेडियममध्ये त्या ठिकाणी परिवर्तित करतो आहोत आणि वेगवेगळ्या गेम्सच्या अतिशय उत्तम आणि आंतरराष्ट्रीय स्तराच्या सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी होतील अशा प्रकारचा प्रयत्न आपला चालू आहे आणि त्याचं काम देखील अत्यंत वेगानं चाललं आहे.